आले होते आणि राणी नटून थटून उभा राहिली होती अशीच. राणू, तुला पाहुणे बघा आलते का नाही काल? अगं बाय, कान कसा पाडते तो, कान कसा पाडते. अव्वा रानूबाय, कची ग बाय, नकल घालती पुलगी ही, आवली एवली छोटीशी पुलगी हे. रानूबाय, अव खरंच राणीला का नाही हे आलते माणसं बघायला आलते, तिला 39,000 रुपयाला मागितली राणीला आणि 39,000ला मागितली राणीला. आणि तुमचं म्हणणं काय आहे, द्यावी का नाही द्यावी? आत्ताशी राणीला अजून 8 दिवसांनी तिसरा महिना कंप्लीट होतोय आणि चौथा महिना लागतोय. तर मग मला सांगा, राणी द्यावी का नको, विकावी का नको? कधी विकावी राणीला? 9व्या महिन्यात, 10व्या महिन्यात, 8व्या महिन्यात का आत्ता जस्ट? राणीवर फिदा झाले ती माणसं. हाय का इथून तिथून छान दिखणी राणी. अगं बाई, शपथ राणे, this is not fair. हा ही this is not fair. हाय का, हात तरी लावू देते का? आता तर बघा नाटक, म्हणून तिला का नाही इकून टाकायची, धारबीर काढू देत नाही काय नाही. हो का, ह्या बघा फिरली का नाही? फोकस आउट होऊ नको रे बाबा, गरीबाचा मोबाईल हाय. चला रानूबाई, आता आम्ही बस करतो एवढाच व्हिडिओ. काय तुला खायला आणायचं का? ए चपाती आण ग आरती, चपाती आण ग रानूबाईला, रानूबाईला चपाती आण. अगं बाया थांब, काय झालं ग? नाही ग, आपला युट्यूबला व्हिडिओ करायचा आहे. हा रानूबाईचा आपलं ब्लॉग आहे. तर जरा अंधुक धुंदुक दिसतंय ग.
कुठला मोबाईल आहे
39,000ला मागितली आता.
हे?
हा.
होय, प्रेग्नेंट आहे का?
हा.
होय, किती महिना?
3 महिना संपला आता 8 दिवसात.
राहू दे की अजून थोडे दिवस.
मग कितव्या महिन्यात एकावी तिला?
तिला की 10वा महिना, 10 महिना 10 दिवस होते.
हा,
9 8व्या 9व्या महिन्यात येईल.
9व्या.
8व्या 9व्या महिन्यात लय गिराईक भरपूर होते तिला.
होय.
पोट दिसायला लागलं चांगलं.
हा.
खायला घालते आणलं तिला.
खायला असतंय.
कुठं आणते गावात?
तिची काय हे नाही जती बाय तिचं.
होय.
आपलं लोकांसारखं इमल गोवा दारू गांजा बिडी सिगरेटला जाण्यापेक्षा मोके जित्रा खाऊन निघतंय, जगून निघतंय, आपलं बी होतंय. बँकेत टाकल्यावर पैसा आहे, काय म्हणायचंय.
होय की मग. हम्म.
दुसऱ्यांसारखं जर आपण जर केलं मिसरी तंबाखू, होय, मातीच्या पुड्या.
काय उपयोग नाही बाय. लवकर आयुष्यामध्ये जायला काय जवाय.
हा, म्हणून हिथं घातलेलं बरं नाही वय. चला मग आपल्या राणीचं झालेलं आहे बघून नटून थटून. यो नंद दाव का ग बाई, नानू बाय, नानू बाई दाती मी बाय बाय चिव. चला आता तिला शिव, ते बघ तिला शिव म्हणल्यावर आपल्याला पण शिवच की मग. चला बाय.